मालेगाव तालुक्यातील अजंग सी सेक्शन पाच डिव्हिजन येथे बावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आले. सभेच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच तेजस मोहन अहिरे हे होते. ग्रामसभेच्या सुरुवातीस ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर गोकुळ त्र्यंबक खैरनार यांनी इतिहास वृत्ताची नक्कल आणि मागील ग्रामसभेचा अहवाल वाचून दाखवला. मागील ग्रामसभा चौदा जून रोजी पार पडली होती. त्यातील ठराव व माहिती हजर ग्रामस्थांना सविस्तर सांगण्यात आली. त्यानंतर ग्रामस्थांमध्ये चर्चेनंतर ठराव एकमताने मंजूर करण्यात आलाय. ग्रामसभेत महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या मालकीतील जमिनीबाबत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. रावळगाव मळा गट नंबर आठ या जमिनीवर अजंग ग्रामपंचायत हद्दीत गेल्या अनेक दशकांपासून ग्रामस्थ वास्तव्यास असून सध्या तिसऱ्या पिढीपर्यंतचा भोगवट सुरू आहे. या संदर्भात भोगवटधारकांची नावे हटवण्यासंदर्भातील प्रक्रिया ग्रामसभेच्या चर्चेचा विषय ठरली. यावर बोलताना ग्रामस्थ एकनाथ गंगाधर सोजवळ यांनी आपले मनोगत व्यक्त करत सांगितले की एकोणीसशे छत्तीस पासून आम्ही या जमिनीवर वास्तव्यास आहोत. एकोणीसशे त्रेसष्ट पासून ही जमीन शेती महामंडळाकडे वर्ग झाली असली तरी आम्ही आजही तेथे वास्तव्य करत आहोत. ग्रामपंचायत कर भरावा लागला तर तोही आम्ही भरायला तयार आहोत, पण भोगवट्याचा हक्क आमचाच राहिला पाहिजे. ग्रामसभा दरम्यान ग्रामपंचायतीतर्फे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर गोकुळ खैरनार यांनी केले. यामध्ये सहाय्यक वैशाली बच्छाव चित्ते यांचा तसेच अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक व मदतनीस यांचाही सत्कार करण्यात आलाय. ग्रामस्थांनी या सर्वांचे शब्दस्मरणातून कौतुक केले. ग्रामसभेत देवदास पवार, पंकज पवार, प्रकाश पवार यांच्यासह ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला. यावेळी जगन्नाथ काशीनाथ खैरनार यांनी अनुवादक म्हणून जबाबदारी पार पाडली.
या ठिकाणी आम्ही पाच डिव्हिजन या ठिकाणी राहत असतो. शेती महामंडळाच्या वसाहतीमध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय नाही. त्या ठिकाणी मूलभूत ज्या सुविधा आहेत, संडास आहे, त्यानंतर आरोग्याच्या ज्या सु सुविधा आहेत त्या कोणत्याही प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी नाहीत. तशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी आयोजन ग्रामपंचायतीला दिलेलं आहे. ग्रामसभेमध्ये जी कम कमिटीची नेमणूक करण्यात आली त्या त्याच्यामध्ये जगन्नाथ काशीनाथ खैरनार, बाप्पू तानकू जगताप, इंदासारे गायकवाड, सुरेश कारभारी खरे, भारत दगा शिरसाट, त्यानंतर नंदू अण्णा सूर्यवंशी, भारत हरी गायकवाड, एकनाथ गंगाधर सोजवळ, बाळकृष्ण भिवसन पायमुडे, दगडू बंडू बिराडे आणि साहेबराव साहेबराव चंद्रभान आहिरे, भूषण भूषण बिराडे पासून शेती महामंडळाच्या वसाहतीमध्ये असलेले सर्व कामगार व त्यांचे वारसदार आज या ठिकाणी अजंग ग्रामपंचायत या ठिकाणी सर्व आलेले आहेत. त्यांनी अजंग ग्रामपंचायतीचे सरपंच यांना ते निवेदनही दिलेलं आहे. आणि आता पाच डिव्हिजन या ठिकाणी ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभामध्ये ठराव करण्यात आला की शेती महामंडळामध्ये जे कर्मचारी कामाला होते व त्यांचे वारसदार यांना शेती महामंडळाचे ज्या खोल्या आहेत त्या खोल्या खोल्यांमध्ये अडीचशे लोक आता त्या ठिकाणी राहत आहेत. त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा पूर्ण पुरवण्यात यावा व ते शेती महामंडळामध्ये ज्या खोल्यांमध्ये जे रहिवासी राहतात त्यांना त्या खोल्या त्यांच्या नावावर होऊन अजंग ग्रामपंचायतीमध्ये त्या वर्ग करण्यात यावा, यासाठी सर्व या ठिकाणी शिष्टमंडळ आलेलं आहे. त्यांनी अजंग ग्रामपंचायतीचे सर अजंग ग्रामपंचायतीचे सरपंच व भाऊसाहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि हेच निवेदन आता ते शेती महामंडळाचे व्यवस्थापक यांनाही देणार आहेत आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे ते सर्व निवेदन देणार आहेत. याच्याकरता हे शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.